श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस मेष राशीसाठी अत्यंत शुभ, पवित्र आणि गूढ संकेत देणार आहे. रक्षाबंधन म्हणजे फक्त बंधन नव्हे, तर एक अदृश्य शक्तीचा धागा आहे, जो नात्यांच्या पलीकडे जाऊन आपलं भाग्य उजळवतो. आज सकाळपासूनच काहीतरी वेगळं जाणवतंय ना? हवेचा स्पर्श वेगळा वाटतोय. तुम्हाला उमजतंय की काहीतरी खास घडणार आहे. ही सुरुवात आहे त्या गुप्त संकेताची, जो रक्षाबंधनच्या दिवशी तुमच्यासारख्या मेष राशीच्या व्यक्तीला मिळणार आहे. पहाटेपासून एक विचित्र शांतता जाणवते, जणू काही आभाळातून एखादी अनोखी कृपा तुमच्यावर उतरणार आहे. एखादी जुनी आठवण मनात येतेय, बहुधा एखाद अधुरं नातं किंवा राहिलेली इच्छा, ज्याचं उत्तर आज मिळणार आहे. आणि हे उत्तर कुठून येणार आहे माहितीये? एका स्त्रीकडून, जी रक्षाबंधनच्या दिवशी तुम्हाला राखी बांधेल, पण त्यात लपलेला असेल गुप्त संदेश. कधीकधी भगवंत आपल्याला माणसांच्या रूपात संदेश देतात. आज रक्षाबंधनच्या दिवशी तुमच्या आयुष्यातील एखादी बहीण, मावशी, मुलगी एक वाक्य बोलणार आहे, जे ऐकून घ्या, कारण ते वाक्य तुम्हाला तुमच्या जीवनातील पुढच्या वळणावर घेऊन जाईल. स्वामी समर्थ सांगतात, सांगणारा भलताच दिसेल, पण त्याचं वाक्य असेल माझा दूत. तुमच्यासाठी तो क्षण जवळ आलाय. आजच्या दिवसात संपूर्ण दिवसभर तुम्ही कोणाकोणाला भेटता, काय बोलता, कुठे जाता याचा बारकाईने विचार करा, कारण त्या प्रत्येक घटनेत, त्या प्रत्येक वाक्यात लपलेला आहे संकेत. रक्षाबंधनच्या दिवशी एखादी छोटीशी घटना, जसं की एखादं फूल रस्त्यावर पडलेलं दिसणं, एखादा पिसारा उडताना दिसणं किंवा एखादं लहान मूल तुमच्याकडे बघून हसणं, या सर्वांचा संबंध तुमच्या भविष्यातील एका मोठ्या बदलाशी आहे. ओम श्री रक्षायै नमः हा मंत्र मनातल्या मनात 21 वेळा म्हणा राखी बांधताना आणि अनुभव घ्या त्या दिव्य कंपनांचा, कारण हा मंत्र उघडेल तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे. तुमचं करिअर, पैसा, नातेसंबंध, आरोग्य या प्रत्येक गोष्टीचं भविष्य आज बदलू शकतं. पण लक्षात ठेवा, हे बदल होण्यासाठी तुम्हाला एक गुप्त गोष्ट स्वीकारावी लागेल. माफ करणे. हो, कोणाला तरी माफ केल्यावर तुमच्या आयुष्यात अशी ऊर्जा निर्माण होईल की अडथळे पळून जातील. तुमचं एखाद्याशी भांडण झालं असेल, एखादी खंत मनात असेल, तर आजच्या दिवशी त्याच व्यक्तीबद्दल काहीतरी सकारात्मक म्हणा आणि बघा गुप्त संकेत कसा उलगडतो. जर काल रात्री किंवा आज झोपेत एखादं झाड, नदी, धागा किंवा एखादी जुन्या मंदिराची घंटा तुम्हाला दिसली असेल, तर समजा देवाने तुमच्याशी संवाद सुरू केला आहे. स्वप्नातल्या त्या घटकांचा अर्थ लवकरच तुमच्यासमोर उघड होणार आहे, एखाद्या स्त्रीच्या तोंडून किंवा एखाद्या चकित करणाऱ्या प्रसंगातून. दुपार होत असताना वातावरणात एक वेगळीच शांतता निर्माण होईल. सकाळच्या गुंतलेल्या विचारांपासून तुम्ही थोडं मोकळं झाल्यासारखं वाटेल आणि तेव्हाच तुमच्यापैकी काहींना अचानक मनात एखादं जुनं नातं आठवेल. कदाचित एखादी बहीण जिला वर्षानुवर्ष तुम्ही भेटला नाही, एखादी मैत्रीण जिला राखी बांधायची इच्छा होती पण परिस्थिती त्याला थांबवायची, आणि नेमकं या आठवणींमधून सुरू होतो तो संकेत. मनातलं ओझं हलकं करत गेलं की देव संवाद करतो. त्या क्षणी जर एखादा अश्रू डोळ्यात आला तर तो घाबरून पुसू नका, कारण अश्रू म्हणजे आत्म्याचा साक्षात्कार आणि या दिवशी मेष राशीच्या लोकांसाठी हे अश्रू आशीर्वादाचं रूप असतात.
आज दुपारनंतर तुम्हाला आर्थिक दृष्टिकोनातून एक सकारात्मक झोका मिळू शकतो. जुनी थांबलेली रक्कम, एखादी गुंतवणुकीची बातमी किंवा एखाद्या कर्जदाराकडून अचानक कॉल येणं हे शक्य आहे. पण त्यासोबत एक इशारा आहे, त्या पैशाला विनम्रतेने स्वीकारा. गर्व, अहंकार किंवा हे तर माझंच होतं असा विचार मनात आणला तर तो पैसा पुन्हा निसटेल. आज जर तुम्ही एखाद्या गायीला हरभरा किंवा एखाद्या गरजू स्त्रीला मिठाई दिलीत तर लक्ष्मी स्वतः राखी बांधून तुमचं रक्षण करेल. आजच्या दिवशी तुमच्या जवळच्यांपैकी एखादी स्त्री, जशी की आई, पत्नी, बहीण किंवा मुलगी, काहीतरी बोलणार आहे जे अगदी सामान्य वाटेल, पण तेच एक गूढ की आहे. उदाहरणार्थ, जर कोणी म्हणालं घरात फुलं नसेल तर देव हसत नाही, तर लक्षात घ्या, देवाची पूजा नाही तर मनात सकारात्मकता नाही. त्या क्षणी तुम्ही घरात फुलं आणा. तेवढं केल्यावर त्या दिवसात जे अडकलंय ते सुटेल. संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला तीन गोष्टींकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. आकाशात दिसणाऱ्या ढगांचा आकार, वारा वाहतानाचा आवाज आणि कुणीतरी अचानक माफ करा असं म्हणणं. या तिन्हीतून देव तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो आहे. जर एखाद्या लहान मुलीच्या हातात फाटकी राखी असेल आणि ती तुम्हाला बघून हसली तर समजा तुमचं नशीब वेगाने बदलण्याच्या मार्गावर आहे. आज पोटाशी संबंधित त्रास जाणवला तर दुर्लक्ष करू नका. रक्षाबंधनाच्या दिवशी पचन संस्थेचा त्रास हा मानसिक तणावाशी संबंधित असतो. तुम्ही जर मन शांत ठेवलं, एखाद्या देवमंदिरात एक अगरबत्ती लावली आणि म्हणाला देवा मला शांती दे, तर तो त्रास आपोआप नाहीसा होईल. विशेषतः गुळवेल आणि तुळशीचं पाणी आजच्या दिवशी अमृतासारखं काम करेल. जेव्हा चंद्र आकाशात दिसायला लागेल तेव्हा तुम्हाला एक विचित्र शांतता जाणवेल. कदाचित एखादी लख्ख आठवण डोळ्यासमोर उभी राहील. ती आठवण ही संदेश आहे की जे गेले त्यांना माफ करा, जे आहे त्यांच्यावर प्रेम करा आणि जे येणार आहे त्यासाठी स्वतःला तयार ठेवा. त्या रात्री जर तुम्ही एखाद्या भावनांमध्ये हरवलात आणि अश्रू आले तर ते थांबवू नका, कारण त्या क्षणी तुमचं मन आणि आकाश यांचं नातं जोडतंय. हेच नातं तुम्हाला घेऊन जाईल त्या गुप्त संकेताकडे, ज्यामुळे आयुष्यच बदलेल. कारण त्या क्षणी तुमचं मन आणि आकाश यांचं नातं जोडतंय. हेच नातं तुम्हाला घेऊन जाईल त्या गुप्त संकेताकडे, ज्यामुळे आयुष्यच बदलेल. आणि हे संकेत नेहमी मोठ्या आवाजात प्रकट होत नाहीत, ते कधीकधी फक्त मनाच्या शांत अवस्थेत ऐकू येतात. म्हणून आज तुम्हाला शक्य तितका वेळ स्वतःशी एकांतात घालवायचा आहे. टीव्ही, मोबाईल, सोशल मीडियापासून थोडं दूर राहा आणि एकट्याने एखादं दिवा लावून बसा. मनात फक्त एकच प्रार्थना करा की ज्याचं जे असेल ते माझ्यापर्यंत येऊ देत. हीच प्रार्थना आज तुमचं भाग्य बदलू शकते. तुमचं मन जिथे जाईल तिथेच तुम्हाला एखादा उत्तराचा तुकडा मिळेल. कधी अंगणात बसलेलं कबूतर, कधी अचानक वाऱ्याने उडणारी जुनी कागदाची पाटी किंवा कुणीतरी विसरून गेलेली वस्तू. ह्या गोष्टी सामान्य वाटतात, पण त्यात असतो दैवी संदेश. आज तर संपूर्ण दुपार आणि संध्याकाळ ही अशा सूचनांनी भरलेली असेल, पण त्या समजतील फक्त त्यालाच जो मनाने शांत आणि श्रद्धेने भरलेला आहे.
मेष राशीच्या लोकांना आज स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण एखादं काम जे खूप वेळ अडकलंय ते अचानक पुढे सरकेल. पण तुम्हाला त्यासाठी आधी मनातून कुठेतरी हो म्हणावं लागेल. जसं की कोणी नातलग जो तुमच्याशी बोलत नाही, त्याला पहिलं तुम्ही फोन करा. जसं की एखादं स्वप्न ज्यात तुम्ही अपयशी झालात, आज पुन्हा एकदा त्या गोष्टीचा प्रयत्न करा. आणि विशेषतः आज ज्या स्त्रीकडून तुम्हाला राखी बांधली जाते किंवा जिची आठवण मनात येते, तीच तुमचं भाग्य फोडणारी देवी समान शक्ती आहे. तिच्याशी प्रेम, आदर आणि सत्यता ठेवा. रात्री 8 नंतर विशेष काळ सुरू होतो. हा काळ म्हणजे देव आणि मानव यांचं बिनशब्द संभाषण. तुम्ही घरात दिवा लावला असेल, अगरबत्तीचा सुगंध दरवळत असेल आणि तुमचं मन शांत असेल, तर तुमच्याच मनातून तुमचं भविष्य उलगडायला सुरुवात होईल. आणि कदाचित तुम्हाला वाटेल की हा विचार माझा नाहीये, पण तोच विचार असेल भगवंताने दिलेला. आज रात्री कुणी स्वप्नात दिसल्यास त्याचं नाव सकाळी एकदा उच्चारलं तरी त्याचं पुण्य मिळेल. रात्र जसजशी वाढत जाईल तसतसं तुमचं मन पूर्वीपेक्षा हलकं, मोकळं आणि प्रकाशमान वाटायला लागेल. एखादी चिंता जणू कोणीतरी पुसून टाकली असेल असं वाटेल आणि खरंच तसंच होईल. कारण रक्षाबंधनाचा आजचा दिवस म्हणजे साखळ्या तोडण्याचा दिवस आहे. नात्यांच्या, दुःखांच्या, अपयशांच्या आणि साचलेल्या नकारात्मक विचारांच्या हे तुटणं म्हणजेच नव्या उमेदीचं मूळ आहे. आज जर एखाद्या वृद्ध व्यक्तीने, विशेषतः स्त्रीने तुमच्यासाठी काहीतरी आशीर्वाद दिला असेल, तो काहीही असो, अगदी नेहमी हसत राहा एवढंच का असेना, तर समजा त्या शब्दांमध्ये लपलेली आहे यशाची गुरुकिल्ली. आज त्या शब्दांना घरातल्या मुख्य जागी ठेवा, लिहा आणि रोज वाचा. कारण हे तुमचं स्वतःचं भविष्य तुम्हाला सांगतंय, ज्याचा तुम्हीच दुभंगलेला भाग होता, पण आता त्याचा पुन्हा एकत्र जोड होतोय. त्या दिवशी जेव्हा रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुझ्या हातावर बहिणीचा राखीचा धागा बांधला गेला, तेव्हा त्याच क्षणी ब्रह्मांडातून एक अदृश्य कंपन तुझ्या नशिबाच्या दरवाजावर आदळली. एरवी दिसत नाही तसे संकेत त्या दिवशी हळूहळू उलगडू लागले. सकाळपासून मन बैचैन होतं, पण का तेच उमगत नव्हतं. बहिणीच्या डोळ्यांमधली चमक, तिच्या प्रार्थनेतून आलेली एक भावना, माझ्या भावाचं आयुष्य बदलू दे, हीच त्या दिवशी देवाला भिडली. मेष राशीच्या जातकांसाठी हा काळ म्हणजे एक रहस्यमय परिवर्तनाची सुरुवात आहे. तुझ्या भोवती असलेली अडचणींची जाळी आता स्वतःच विरघळू लागली आहे. दररोजच्या संघर्षांना जेव्हा तू तोंड दिलंस, तेव्हा ब्रह्मांडाने तुझ्या धैर्याला सलाम केला. पण रक्षाबंधनाच्या दिवशी मिळालेला हा गुप्त संकेत म्हणजे एक स्वप्न, एक विचार किंवा एखादी व्यक्तीची अचानक आलेली वाक्य, हेच आता तुझं मार्गदर्शन करता आहे. या संकेताची दिशा तुला तुझ्या आयुष्यातल्या मोठ्या निर्णयांकडे घेऊन जाणार आहे. जर तू मनाने जागा राहिलास तर लक्षात येईल की हे सर्व काही अचानक नाहीये, हे सगळं आधीच नियोजित आहे. हळूहळू पण ठाम पावलांनी तू त्या यशाच्या दिशेने चाललास, जिथे तुझ्या प्रयत्नांची फळं तुला मोठ्या प्रमाणात मिळणार आहेत.
या दिवशी जपलेल्या भावनांनी, मनातून केलेल्या इच्छांनी आणि बहिणीच्या प्रेमाने तुझं नशीब पुन्हा लिहिलं जातंय. मेष राशीच्या लोकांनी या दिवशी घेतलेल्या सकारात्मक वळणं त्यांची नवी सुरुवात ठरू शकतात. एखादी छोटी गुंतवणूक, एखादा विचारधारेतला बदल की एखाद्याशी मनापासून केलेली माफी, या सगळ्यात एक गुप्त शक्ती आहे. म्हणूनच पुढचे काही तास, काही दिवस हे पूर्ण विश्वासाने आणि सजगतेने जग, कारण देव तुला संकेत देतोय, पण तूच तो ओळखायला हवा. हे संकेत स्वप्नात, आकाशात दिसणाऱ्या आकृतीत, अचानक आलेले संदेशात, एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या बोलण्यात सापडू शकतात. जर तू डोळे उघडे ठेवलेस आणि मन खुलं ठेवलंस, तर तुला जाणवेल की खरंच एक गुप्त संकेत मिळालाय, जो तुझं आयुष्य बदलणार आहे. आणि एकदा का हे बदल सुरू झाले तर ते थांबणार नाहीत. आयुष्य तुला अशा वळणावर नेईल जिथे आश्चर्य वाटावं की इतकं काही घडतंय का खरंच माझ्यासोबत? पण हो, हेच तुझं खरं नशीब आहे. हे सगळं रक्षाबंधनाच्या पवित्र दिवसाने दिलेलं वरदान आहे. त्यामुळे आता जे काही पुढे येईल त्याला अडवू नकोस. स्वीकार, समजून घे आणि पुढे चल, कारण नशीब आता तुझ्याच बाजूने आहे. आणि अखेरीस या रक्षाबंधनाच्या दिवशी मिळालेला तो गुप्त संकेत तुमचं नशीब एका विलक्षण वळणावर घेऊन जातं. तुम्हाला वाटतं की हे सगळं योगायोग आहे, पण ज्या क्षणी तुम्ही त्या संकेताचं गांभीर्य लक्षात घेता, तिथूनच आयुष्यातील एक नवा अध्याय सुरू होतो. तुमचं आत्मभान जागं होतं, जुने संबंध घट्ट होतात, मनातली भीती निघून जाते आणि एक नवी ऊर्जा तुमचं आयुष्य व्यापून घेते. या दिवशी बहीण बांधलेल्या राखीचा धागा केवळ प्रेमाचा नव्हे, तर नशिबाचा, संरक्षणाचा आणि आध्यात्मिक शक्तीचा संदेश घेऊन येतो. तुमचं आयुष्य आता जुनं राहत नाही, काहीतरी मोठं घडतं. या दिवशी जपलेली भावना, दिलेली मदत, केलेलं एका छोटंसं पुण्यकर्म तुमच्यासाठी दार उघडतं, जिथे तुमच्या स्वप्नांना आकाश मिळतं. जर ही माहिती तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल, तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींचं नाव घ्या, कारण इथून पुढचं भविष्य अजूनच अद्भुत आहे.